हॅलो, नमस्ते. Megha Khillare यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवूया मोतीचूरचे लड्डू, ते पण एकदम झटपटीत. तर आपल्याला बेसन घ्यायचं आहे, 1 कप बेसन घ्यायचं, ते पण भरून आणि चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. चाळून घेण्यासाठी एकदम बारीक चाळणी घ्यायची, जी आपण रवा मैदा चाळतो ती वाले. चाळण्याचे दोन फायदे आहेत. ते म्हटलं तर एक फायदा असा आहे की याच्या बेसनमध्ये काही आपण ठेवून ठेवून खराब होऊ शकतो, आळी वगैरे पडू शकते. आणि दुसरी म्हणजे आपल्याला जेव्हा कालवायचं असेल, जेव्हा पेस्ट बनवतील तेव्हा आपल्याला जास्त हार्ट लागणार नाही आणि गोळे बनणार नाहीत. तर अशा प्रकारे बघा, काय नाही, स्वच्छ आहे बेसन, एकदम स्वच्छ आहे. अशा प्रकारे मी हे केलं. आता याच्यात थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. एकदम असं गोळे नाही बनले पाहिजे, सॉफ्ट बनलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला लड्डूसाठी गोल असे मोतीसारखे लड्डू बनवण्यासाठी बनतील. अशा प्रकारे असे छान प्रकारे करायचं आहे आपल्याला. आणि याच्यात कलर फ्रूट टाकायचा, तुम्ही केसर बी टाकू शकता, केसर बी चालते, पण मी कलर फ्रूट होता माझ्याकडे, कलर टाकलेला आहे. अशा प्रकारे असं पातळ केलं करायचं आणि एक नमकचं पॅकेट घ्यायचं, कारण मी घेतलं आणि ते त्याचं तोंड पूर्ण फाडून आणि आतला वगैरे साफ करून घ्यायचं, नाहीतर बेटर टाकलं तर खारट होईल. असं त्याचे थोडंसं जास्त असतं ते कापून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी अशा कढई घ्यायची आणि जाड बुडाची ठेवायची. 1.5 वाटी तेल घेतलेलं आहे मी. आणि जे बेटर आपण बनवून घेतलेलं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासमध्ये ती पॉलिथिन ठेवून द्यायची आहे, त्याच्यामध्ये बॅटर भरायचं. आणि जेव्हा आपण जे मेहंदीचं कोनचं टोक कसं असते छोटंसं तसं पाडून घ्यायचं आणि अशा प्रकारे टाकायचं. थोडे वाकडे तिकडे होतात कारण की आता झाऱ्या नसल्यामुळं बिनझाऱ्याचे आहेत ना हे, तरी पण हे खायला इतके टेस्टी लागतात आणि बनवायला पण खूप सोपे आहेत. अशा प्रकारे फास्टमध्ये बनवायचे, स्लो बनवलं तर जे पकतात ते अशा प्रकारे मी कसे बनवून घेतले. तर ही रेसिपी माझी नसून माझ्या आजीने मला शिकवलेली रेसिपी आहे. प्लीज आजीसाठी तरी लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. कशी बनते सांगा मला. दुकानापेक्षा या हॉटेलपेक्षा खाल्ल्यापेक्षा घरचं खूप छान असते. प्लीज घरी बनवून आपल्या मुलांना आणि घरच्या सदस्यांना प्लीज घरून बनवून द्या, कारण की बाहेर गंद्या प्रकारे बनवल्या जाते, आपण घरी स्वच्छता बाळून बनवू शकतो. बघा अशा प्रकारे बनवून घेतलंय. असं खूप अवघड नाही आहे, सोप्या पद्धतीत आहे, जास्त अवघडही नाही आणि जास्तही सोपंही नाही. पण आपण जे घरी स्वयंपाक करू शकते ते नक्कीच करू शकते. हे बघा असं चाळणीत काढून घ्यायचं आणि सगळं तेल अब्झॉर्ब झालं पाहिजे, सगळं तेल नाही राहिलं पाहिजे त्या बुंदीमध्ये. अशा प्रकारे मी बघा कशा प्रकारे काढलं. आता मी 2-3 वेळेस केलं, त्याच्यामुळे सगळे डिटेल दाखवलेली आहे. एक बनवायचं आणि एक नाही बनवत असं नाही आहे, सगळं सारखं बनवून दाखवत आहे, कारण की तुम्हालाही समजलं पाहिजे. जे आपण एक कप घेतला होता ना बेसन, 1 कप साखर घ्यायची, थोडंसं कमीही घेऊ शकतो. आणि ज्या कपाने आपण मोजून साखर घेतली त्याच्या अर्धा कप पाणी घ्यायचं आणि त्याचं पाक बनवायचं. पाकही असं नाही बनवायचं की तार तुटले पाहिजेत, असं चिपचिप प्रकारे झालं पाहिजे, तेव्हा ते आपल्याला जसं पाहिजे तसं होईल. बघा मी आता बघतेच कसं तार तुटत नाही आहे. थोडंसं पकून घेऊया, जास्त थोडं चिपचिप होऊ देऊ. आता आपण याच्यामध्ये चिपचिप लागत आहे, तर याच्यामध्ये कलर फ्रूट टाकलेला आहे मी. आणि जे आपण बुंदी बनवून घेतली होती ती टाकायची आणि आपल्याला चम्मच फिरवतही राहायचं आहे, कारण की बुडाशी करपूही शकते. अशा प्रकारे बघा. आणि मीडियम गॅसवर करायचं आहे आपल्याला, फास्ट नाही. आणि जोपर्यंत बुंदी अशी मऊ स्वरूपात होत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला थोडंसंही इलायची पावडर टाकलं आहे 1 चम्मच. आणि आपल्याला थोडंसंही कडक लागला पाक तर आपल्याला 2 ते 3 चम्मच पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे, तेव्हा कडक होत नाही. कडक झाले तर आपले लाडू बनवता येणार. अशा प्रकारे थोड्या थोड्या मिनिटाला बघायचं आणि झाकून ठेवून शिजून घ्यायचं. शिजून झालं थोडंसं बुंदी अशी सॉफ्ट सॉफ्ट लागायली. फास्ट याच्यासाठी दाखवत आहे की वेळ जास्त वेस्ट नाही झालं पाहिजे त्याच्यामुळे. आणि एक प्लेट घ्यायची आणि एक प्लेटमध्ये ते पूर्ण मोतीचूरचे पेस्ट पूर्ण टाकून घ्यायची आणि त्याला थंड होण्यासाठी 20 ते 30 मिनिट लागतीलच. आणि लवकर करायचे असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. अशा प्रकारे ठेवून द्यायचं. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.